सफेद पुडी आहे ना?
हो घ्या.
जुनोना चौक इथून बोलत आहे. आमच्या या चौकामध्ये सरासरी 100 ते 150 दुकाने आहेत. चौक आहे खूप मोठा आणि इथं पुष्कळ जणांची वर्दळ राहते. इथून पोंभुर्ण्याला जाणारी बसेस राहते, भाजीपाला मार्केट भरते. या ठिकाणी इतके लेडीज असतात की दिवसभर लेडीज वगैरे राहतात. त्यांना एक मुत्रीघराची आवश्यकता आहे. ते मुत्रीघर अजून मिळालेलं नाही. आम्ही वारंवार नगरपालिकाकडे निवेदन देऊनही त्यांची उडवाउडवीची उत्तरं येत आहेत. आणि त्याच्यानंतर इथं एक बस निवारा पण पाहिजे, ते सुद्धा मिळत नाही आहे. आम्ही ते एक तात्पुरता जो आहे या ठिकाणी आमचे सर्व दुकानदार लोक मिळून एक छोटासा बोर्ड लावलेला आहे आणि त्या ठिकाणी एक पडदा बांधलेला आहे का कमीत कमी लघवीची तरी व्यवस्था होईल या आशेने. तर माझी एवढी विनंती आहे महानगरपालिकेला की कमीत कमी एक 4-8 दिवसामध्ये तरी आमची ही समस्या जाणून त्यांनी एक मुत्रीघराचा डब्बा आणून इथं ठेवण्यात यावा आणि प्रवासी निवाऱ्याची विनंती करावी त्या याच्याकडे, एवढीच माझी विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी एवढी वर्दळ राहते का बस का काय म्हणतात त्याला, लघवीला जायसाठी जागाच नाही राहिलेली आहे बिलकुल. त्यामुळे इथे आमच्या नालीवरती जागा आहे, या ठिकाणी एक डब्बा आणून जरी नगरपालिका ठेवली तरी आमचं समाधान होईल.